अजित डोवाल यांच्या नेतृत्वामध्ये ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं. पहलगाम हल्ल्यानंतर भारताकडनं पाकिस्तान विरोधात मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळ शोधण्यात आले. गुप्तचर यंत्रणांकडनं दहशतवादी तळांची अचूक माहिती मिळवली गेली. भारतीय सैन्याकडनं पाकमधील दहशतवादी तळांवर अचूक लक्ष्य साधण्यात आलं. ऑपरेशन सिंदूरची क्षणाक्षणाची माहिती डोवाल यांनी पंतप्रधान मोदींना दिली. आणि याचबाबतचे काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघूयात. पहलगाम हल्ल्यानंतर भारताकडनं पाकिस्तान विरोधात मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. अजित डोवाल यांचं नेतृत्व या कारवाईला. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्या नेतृत्वामध्ये ही कारवाई करण्यात आली. पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळ सगळ्यात आधी शोधण्यात आले. गुप्तचर यंत्रणांकडनं दहशतवादी तळांची अचूक माहिती मिळाली. भारतीय सैन्याकडनं दहशतवादी तळांवर अचूक लक्ष्य साधलं गेलं. ऑपरेशन सिंदूरची क्षणाक्षणाची माहिती डोवाल यांनी पंतप्रधान मोदींना दिली.